तुझी कॅपॅसिटी लोकांचे पैसे करतो तू हा तुझे पैसे अडकले म्हणून शेतकऱ्यांचे त्यांचे पैसे अडवून ठेवायचे हे कोणी सांगितलं तुझं स्वतःचं भांडवल पाहिजे ना दहा वीस पन्नास लाखाचं तुझे पैसे येतील तुझ्या येतील तर त्यांना त्यांना तर तू पेमेंट करायला पाहिजे हा तर तुझ्या दरम्यान आरतीने करणार तर काय करतील ते हा तुझी प्रॉपर्टी वेळ काय विकायचं तुला त्यांचे पैसे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास तालुक्यातील अनेक मका उत्पादक शेतकऱ्यांनी मका विक्री करूनही व्यापारी पैसे देत नसल्याच्या कारणावरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेत पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासमोर समोर मांडत आपली व्यथा मांडून पैसे काढून देण्याची मागणी केली आहे शिरपूर तालुक्यातील अहिल्यापूर येथील व्यापारी स्वप्नील राजपूत यांचे पंचम कॉर्न सायलेज नावाचे फर्म असून त्यामार्फत त्याचे अर्थे व शहरातील खंडेराव मंदिर परिसरात शेती उत्पादन माल खरेदी विक्री करण्याचे फर्म असून त्यांनी त्या फम मार्फत जादा भावाचे आमिष दाखवत तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांकडून काही दिवसांच्या बोलीवर उधारीने व चेक देऊन मका खरेदी केला मात्र दोन तीन महिने झाले तरी पैसे दिलेले नाहीत आणि चेकही वटलेले नाहीत त्यामुळे सदर शेतकऱ्यांनी पंचम कॉन सायलेस यांच्याकडे विचारणा करण्यास गेले असता त्यांना दमदाटी व धमकी दिल्याने सदर शेतकऱ्यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत आपापले गारहाणे मांडून पैसे काढून देण्याची मागणी केली आहे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तालुक्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या सर्व शेतकऱ्यांचे एकूण व्यापारी स्वप्नील राजपूत यांच्यावर चांगले संतापले आणि शनिवारपर्यंत पैसे परत न केल्यास गुन्हा दाखल करण्याची तंबी दिली आहे तसेच पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी शेतकऱ्यांची समजूत काढली आणि शनिवार पर्यंत पैसे परत मिळण्याचे आश्वासन दिले माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर व्यापारी राजपूत समाजाचा नाव काय त्यांचं मका घेतलेला आहे त्याने तीन महिन्यापासून आमचे पैसे देत नाही आणि कोण राकेश अग्रवाल त्याचे नाव सांगतोय तो शेतकऱ्यांची लूट होते इथं लूट मार आणि हे जे रोडावर जे धंदे करतायत मका घेण्याचे यांना काहीतरी मार्केट आणि यांना काहीतरी लायसन काय हे काय शेतकरी बोळा आहे हे कुठं काय चाललंय तालुक्यात ते आम्हाला काय समजत नाही शेतकऱ्यांना पण जे रस्त्यावर मका घेत काय घेत आहेत यांना थोडं बंदीस घालायला पाहिजे पण अशा उलट्या व्यापाऱ्यांना तुम्ही माल का द्यावा मार्केट कमी हा कसा आहे बोळा आहे आहे शंभर रुपये तिथं आहे म्हणून शेतकरी माल तुम्ही त्यांना माल दिला आणि जे रस्त्यावर व्यापार करतायत त्यांना मार्केट था था था। मार्केट काय चालतंय ते, ते सांगतात लायसन हे आम्हाला लायसन दिलं काय दिलं आता